नमस्कार, माझं नाव विद्या प्रधान. माझा अभिवाचन लेखिका प्रियंवदा करंडे आणि अभिवाचनाचं नाव आहे मला मोठं व्हायचंय. माणसाने ध्येय धरावं ते आकाशाला गवसणी घालण्याचं, खडकातून पाणी काढण्याचं. काय म्हणते साई, नळाचं पाणी जाईल, आंघोळ करून घेऊ? अगं पण काय, खडकातून पाणी नंतर काढू. बरं बाई, म्हणतात ना, थोर पुरुषांच्या कार्यात अनंत अडचणी उभ्या असतात. मला शास्त्रज्ञ व्हायचंय, संशोधन करायचंय, शोध लावायचेत. पण आईला मला आंघोळीला पाठवायची घाई लागली. आता सांगा, न्यूटनला जर अशी घाई कोणी केली असती तर गुरुत्वाकर्षणाचा शोध लावू शकला असता का तो? सफरचंद खाली पडताना त्यानं पाहिलं, तेव्हा त्याच्या मनात आलं की हे सफरचंद खालीच का पडलं, वर का नाही गेलं? काय म्हणतेस ताई, मला वर फेकलं तर मी देखील खालीच पडेन धाडकन. बरं बरं, तर काय सांगत होते, न्यूटनला जर तो असा शांतपणे झाडाखाली बसून विचार करत असताना असा त्याच्या ताईने, आईने, आजीने त्रास दिला असता, शोध लावता आला असता का? नाही ना. आता मी देखील वैज्ञानिक शोध लावण्यासाठी घरात माझी लॅब बनवली आहे. मायक्रोस्कोप, टेस्ट ट्यूब्स, काचेची पात्र सगळं सगळं आणून ठेवलंय. पुस्तकांचा तर डोंगरच रचलाय. आता पुस्तकं उघडून वाचायचं तेवढंच काम आहे. पुस्तकांचा तर डोंगरच रचलाय. टिपणं काढण्यासाठी कागदांचे ताव आणलेत. शाईच्या बाटल्याही तयार ठेवल्यात. काय म्हणते साई, आत्ताच्या आत्ता आंघोळीला उठू, नाहीतर पाणी जाईल आणि मला त्या बाटल्यातल्या शाईने आंघोळ करावी लागेल. अरे रे, काय ही भावी शास्त्रज्ञांची विटंबना. उद्या मी मोठा शास्त्रज्ञ झाले की हीच ताई, हीच आई मिरवणार माझ्या बक्षीस समारंभात. काय ग ताई, चिडतेस कशाला? शास्त्रज्ञ होणं म्हणजे मॅगी काढण्या इतकं सोपं नाही काय? असू दे, माझा निश्चय दांडगा आहे, मी शास्त्रज्ञ होणारच. पण आता कुठला शोध लावू बरं? या आधीच्या शास्त्रज्ञांनी तर सगळेच शोध लावलेत. माझ्यासाठी काही म्हणजे काही काम शिल्लक ठेवले वाटत नाही. लसीकरण, अणू, परमाणू, विद्युत शक्ती. देवा रे देवा, आता मी कसला बरं शोध लावू? काय म्हणते साई, माझी निळी पॅन्ट शोधू? कपड्यांच्या बोळ्यात सुद्धा तू शोधलीस. काय, निळी पॅन्ट शोधली तर हाच मोठा शोध लावला मी असं म्हणतेस? आईवर खूप उपकार होतील. आता कळतं की शास्त्रज्ञांना संशोधन, त्यांचे शोध लावताना किती त्रास, मनस्ताप सहन करावा लागला ते. धन्यवाद.